सर्व रोड खोदले जातील, हे तुम्हालाही माहिती आहे. त्याच्यानंतर रोड प्रोजेक्ट करता येईल. आता आत्ताही माझ्या नंदुरबारमध्ये पहिले चौऱ्याण्णव कोटीचा रोड प्रोजेक्ट झाला, आत्ता सुद्धा माझा ऐंशी कोटी रुपयाचा रोड प्रोजेक्ट सुरू आहे. मला तीस कोटी रुपये महाराष्ट्र सरकारने दिले आहे, काम चालू आहे आमचे. पण थोडंफार प्रमाणामध्ये पैसे यायला अडचणी होत्या, पण आजही मला दहा कोटी रुपये कालच्या आचारसंहितेच्या ऑर्डरमध्ये नंदुरबार शहराच्या रस्ते प्रकल्पाला दिले आहेत. एकतीस मार्चच्या आत आमचा प्रकल्प पूर्ण होऊन जाईल. थोडे प्रमुख रस्ते, कारण शासन जेव्हा पैसे देतं तेव्हा रस्ते प्रकल्पामध्ये डीपी रोडच करता येतात, कॉलनीचे रोड करता येत नाही. सहा मीटर असे रोड आपल्याला करता येत नाही, पण जे डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये रोड आहे ते रोड महाराष्ट्र सरकारच्या पैशामधून आपल्याला करता येतात. आणि म्हणून एक आमचा मानस आहे की नवापूर सुद्धा आमची बी राजधानी आहे, कारण आम्ही ज्यांच्या तालमीमध्ये वाढलो त्या स्वरूपसिंग नाईक साहेब, माणिकराव गावित साहेब यांच्याही जन्मभूमी कर्मभूमी होती आणि या गावासाठी आमचं बी दायित्व आहे. भविष्यामध्ये सुद्धा नवापूरलाही या जिल्ह्यामध्ये प्रवाहात आणण्यासाठी, कारण आतापर्यंत काही झालं नाही असं मी म्हणणार नाही, पण जे पण झालं ते कमी झालं, पाहिजे तसा विकास नवापूरमध्ये झालेला नाही. असंख्य अडचणींना लोकांना सामोरं जावं लागतं. पण भविष्यामध्ये नवापूरला सुद्धा एक स्मार्ट सिटी म्हणून बनवण्याचा आमचा मानस आहे. फक्त आता माझी कोणाशी, कारण मी भरत भाऊजीने बी आम्हाला न विचारता नगराध्यक्षाचा उमेदवार जाहीर करून दिलाय. खरं म्हणजे युती करायची असेल तर पहिले चर्चा करूनच करायला पाहिजे होतं. माझी आणि अभिजित मोरेची चर्चा चालू होती, पण यांनी अचानक यांचा उमेदवार जाहीर करून दिला. काँग्रेसचं मला माहित नाही, काँग्रेसचे आज इंटरव्ह्यू सुरू आहे मला वाटतं. काँग्रेसला माझ्याच लक्षवेधीवरून मी मिटिंग लावायला लावली होती आणि मंत्री महोदयांनी मिटिंग घेतली आदरणीय गिरीश भाऊ महाजनांनी, आणि त्या रंगावलीमधून नंदू नवापूर शहराच्या पिण्याच्या पाण्याचं आरक्षण फायनल करून दिलं. रंगावली डॅमच्या जवळच काही बासष्ट एक नंबर आहे, सर्वे नंबर मला वाटतं, इरिगेशन डिपार्टमेंटचा आहे, तो आपल्याला सोलर प्लांटसाठी त्यांनी द्यावा अशी म्हणून माझी मागणी होती. ती जमीन सुद्धा नवापूर नगरपालिकेच्या नावावर शासन ट्रान्सफर करत आहे आणि तिथं सोलर सिस्टीम उभी राहणार आहे, जिच्यावरून या सगळ्या मोटारी चालतील आणि एकदा तिथून पंपिंग केलं तर नवापूरपर्यंत पाणी येणार आहे. त्याची एम जे पी कडनं तांत्रिक मंजुरी सुद्धा आपण घेतली आणि नवापूर शहराला एक हजार एक टक्के आमच्या नेतृत्वाखाली जर नवापूरची नगरपालिका निवडून आली तर नवापूर नगरपालिकेची ही स्कीम आता मीटिंग होणार होती, पण अचानक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला, नाहीतर नवापूरची पिण्याची पाण्याची योजना मंजूर होऊन गेली असती. पण पंच्याण्णव कोटी सत्त्याण्णव लाख रुपयाची ही योजना आहे, जिला तांत्रिक मंजुरी दिली आहे, फक्त प्रशासकीय मंजुरीचा आदेश काढायचा बाकी आहे. त्याच्यामध्ये सगळं काही लिहिलंय, डिस्ट्रीब्युशन सिस्टम किती कोटीची, किती हे करायचं, एकदम अद्ययावत नंदुरबार शहराची पिण्याच्या पाण्याची योजना होऊन जाईल. चाळीस वर्ष नवापूर, मेरा नंदुरबार आता म्हणून माफ करणार, नवापूर शहराला योजना करावी लागणार नाही अशी परिस्थिती आहे. पण त्या योजनेला ज्या दिवशी बी तीन तारखेच्या नंतर महाराष्ट्र सरकारची महाराष्ट्र सरकारच्या राज्यस्तरीय नगरोत्थान योजनेची मिटिंग होईल, आणि शंभर टक्के तिला मंजुरी आम्ही मिळवूनच देऊ. मी तांत्रिक मंजुरीचा आदेश बी त्याचा आणलाय, कारण तुम्हाला नुसतं असं वेग बोलण्यामध्ये काही अर्थ नाही. आत्ताच तांत्रिक मंजुरी सुद्धा चार दिवसापूर्वीच मिळाली आहे. शासनाकडे प्रस्ताव आहे. फक्त ज्या दिवशी आता आचारसंहितेमुळे बॅकडेटेड तर काही मिटिंग निघणार नाही, कारण सगळे सचिव बी त्याच्यामध्ये असतात. पण राज्य स्तरावरती ज्या दिवशी त्या कमिटीची मिटिंग होईल त्या दिवशी नवापूरच्या शहाण्णव कोटी रुपयाच्या पाणीपुरवठा योजनेला मंजुरी मिळेल. अत्यंत चांगलं शहरामध्ये पाण्याचं नियोजन बी करायचं आमचं प्लॅनिंग आहे. एक चांगली नगरपालिका सुद्धा नवापूरमध्ये बांधली पाहिजे. तुमची तर मला वाटतं पहिले खाली शॉपिंग सेंटर आहे. आम्ही धडगाव सारख्या छोट्याशा गावामध्ये सुद्धा पाच कोटीची नगरपालिकेचं काम आमचं चालू आहे. आम्ही नगरपालिका जेव्हा धडगाव मंजूर झाली तेव्हा टपऱ्यामध्ये होती, पण आम्ही जेव्हा निवडून आलो, कारण सतरा जागावर नगरपंचायत आहे ती, सतरापैकी चौदा जागावर शिवसेनेचे धनुष्यबाणचे नगरसेवक निवडून आले. दोन जागेवर मला वाटतं काहीतरी काँग्रेस पक्षाचे निवडून आले आणि एक जागेवरच भारतीय जनता पक्षाचा नगरसेवक निवडून आला होता. पण त्या आमच्या इमारतीचं सुद्धा अद्ययावत काम चालू आहे. अडीच कोटी रुपयाची अत्यंत चांगली स्मशानभूमी बनवतो आहोत. या राज्याचे माजी मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री यांनी नमो उद्यान प्रत्येक गावाला बनवायचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्रातल्या सर्व नगरपालिकेंना एक एक कोटी रुपये दिले आहेत. तुमच्या बी नगरपालिकेला एक कोटी रुपयाचा जी आर येऊन गेलाय. जागा कुठली आहे मला माहीत नाही, आपण एवढा हस्तक्षेप अजून केला नाही. पण नंतरच्या काळामध्ये एक चांगलं गार्डन सुद्धा एक कोटी रुपयामध्ये चांगलं गार्डन होईल, पण एक चांगलं गार्डन सुद्धा नवापूरमध्ये नमो उद्यानच्या नावाने होणार आहे. भविष्यामध्ये नवापूरचं डेव्हलपमेंट सुद्धा, नवापूरला जरी आता रस्त्यावरचे खड्डे दिसतात एकदा लागले आहेत, त्याच्यात नवापूरची नगरपालिका सुद्धा ही निवडणूक आहे. पण महायुतीच्या संदर्भामध्ये कोणत्या पक्षाच्या बरोबर कोणी जायचं असा निर्णय स्थानिक पातळीवर घ्यावा असं म्हणून आम्हाला आमचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आदेश दिलेत. आणि त्याप्रमाणे मला वाटत नाही नवापूरमध्ये भारतीय जनता पक्षाचं काही फार मोठं वलय आहे असं, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा यांच्याबरोबर आमच्या शिवसेनेचं सांगड घालावी असा एक प्रयत्न स्थानिक पातळीवरती आहे. भारतीय जनता पक्षाचा नंदुरबार, तळोदा, शहाद्यामध्ये चर्चा सुरू आहे. शहादा आणि तळोद्याचे आमदार दोन्ही ठिकाणी आपण शिवसेनेच्या बरोबर युती करून लढू असं म्हणतात आहे, पण जागा वाटप अजून झालेलं नाही. दहा तारखेपर्यंत हे सगळं चित्र स्पष्ट होईल. परंतु नवापूरमध्ये सुद्धा आमचे उमेदवार उभे करण्याची आमची इच्छा आहे. नवापूर शहराच्या साठी औद्योगिक विकासासाठी हा जेव्हा रस्ता एम I D सीचा मंजूर करायचा होता त्या दिवशी सुद्धा चंद्रकांत रघुवंशीनेच एकनाथ शिंदे साहेब, उदय सावंत साहेब यांच्या दोघांच्याकडे आग्रह धरला. उदय सावंत साहेब हे जनरल पॉलिफिल्मच्या उद्घाटनाला आले होते. मी तिथंच या रस्त्याची घोषणा त्यांना करायला लावली होती. तुम्ही असाल बहुतेक, त्या व्यासपीठावरूनच त्यांनी घोषणा केली. एकशे तेहतीसचं सबस्टेशन इथं झाल्याशिवाय इंडस्ट्रीज पार्क उभं राहणार नाही, याच्यासाठी सुद्धा आपण आग्रही होतो. नंदुरबार जिल्हा परिषदेचे माजी सीईओ अनबलगन साहेब हे एम I D सीचे चीफ होते. त्यांनी मनीषा खत्रीने, आदरणीय उदय सावंत साहेबांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी निर्णय दिला त्याच दिवशी की एकशे बत्तीसचं सबस्टेशन कुठल्याही परिस्थितीत, एकशे तेहतीसचं सबस्टेशन कुठल्याही परिस्थितीत व्हायला पाहिजे. आणि मग त्याला जमीनही अधिग्रहित केली. ती जमीनही अधिग्रहण करून देण्याने ती जमीन अधिग्रहण करून त्या सबस्टेशनचं काम सुरू आहे. त्याच्यात माझा स्वतःचा बी स्वार्थ होता, कारण माझं स्वतःचं बी मी एकशे चौदा एकरचं लेआउट इंडस्ट्रीयल पाडलंय. आता हे रस्ते जेव्हा मंजूर झाले तेव्हा एकदम चांगलं वातावरण लोकांना वाटायला लागलं की नाही, महाराष्ट्र में भी डेव्हलपमेंट आहे. माझ्या स्वतःच्या बी लेआउटमध्ये मी सर्व त्रिमिक्सचे रस्ते, लाईट सगळं करून देतोय त्यांना. आज त्याची बी माझी मिटिंग होती सर्वांची. मी पण तीस प्लॉट तिथं विकले आहेत आणि तीस उद्योग सुरतमधून नवापूरमध्ये येणार आहेत. आमच्या तरुणांना सुद्धा रोजगार मिळेल आणि एक चांगली ग्रोथ नवापूर शहरामध्ये, कारण तुम्ही गुजरातच्या जवळ आहात, त्यांना येण्यामध्ये माझ्या भालेरला एवढा इंटरेस्ट नाही आहे जेवढा नवापूरमध्ये आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही नवापूरलाही डेव्हलप करतो आहोत. नवापूर शहराला सुद्धा पिण्याचं शुद्ध पाणी मिळायला पाहिजे.
अशी माझी बी अपेक्षा आहे. कारण छोटेसं आमची दगड धडगावची नगरपंचायत आम्ही निवडून आणली होती. आम्ही त्या निवडणुकीमध्ये लोकांना शब्द दिला होता की तुम्हाला आम्ही आल्यानंतर बिसलरीचं पाणी घ्यावं लागणार नाही, एवढं शुद्ध पाणी आम्ही धडगावमध्ये देणार आहोत. आमची चाळीस कोटी रुपयाची योजना आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर केली, तिच्यासाठी वीस कोटी रुपये बी दिले. तिचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. माझी अपेक्षा अशी होती की रंगावली धरणावरून जे बी रिझर्वेशन आहे त्याच्यात वाढ करावी आणि नवापूरसाठी सुद्धा एक चांगली योजना भविष्यासाठी, कारण मागच्या काळामध्ये आपण फक्त फिल्ट्रेशन प्लांट केलं, ते पण एमजेपीने फक्त थातुर मातुर प्रमाणात ते काम केलं, त्याच्यानंतर ती चालली का नाही चालली मला काही माहीत नाही. डिस्ट्रीब्युशन सिस्टम सुद्धा पूर्ण जुनी आहे. नवापूरमध्ये ग्रामपंचायतीच्या वेळची बी लाईन टाकलेली आहे आणि पूर्ण नवापूर शहराची डिस्ट्रीब्युशन सिस्टम बी नवी टाकायची. रंगावलीवरून बाय ग्रॅव्हिटी पाणी येणार आहे इथं. रंगावलीवरून.